नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. soyabean kapus anudan लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. याच्याबद्दलची फिक्स तारीख सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नक्की किती तारखेला हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहत राहण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, soyabean kapus anudan किती तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाणार आहे याच्या संदर्भातली माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे soyabean kapus anudan वाटपासाठी राज्यातील ई पीक पाहणी केलेले शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भातला जी आर सुद्धा आपण पाहिलेला आहे. या अनुदानासंदर्भात वेळोवेळी आलेले अपडेट आपल्या चॅनलवरती आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा जी आर आल्याच्या नंतर जे शेतकरी अनुदानासाठी पात्र आहेत त्यांच्या याद्या सुद्धा आलेल्या आहेत. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही याद्या पाहिलेल्या असतील किंवा तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्हाला याद्या पाहायला मिळालेल्या असतील. मित्रांनो, या यादीवर ज्या शेतकऱ्याचं नाव आहे त्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणासाठी परमिशन द्यायची आहे. आधार प्रमाणीकरणासाठी आधार डाटा वापरासाठी सहमतीपत्र लिहून द्यायचं आहे आणि हे सहमतीपत्र सुद्धा आता बऱ्याच शेतकऱ्यांनी सादर केलेले आहेत आणि हे सहमतीपत्र सादर केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. पण मित्रांनो, काही शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली असून सुद्धा त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं नाही, त्यांच्यासाठी सुद्धा खूप आनंदाची बातमी आहे. कारण ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी सातबाराच्या डाटावरती लागू झालेली आहे अशा शेतकऱ्यांची नवीन लिस्ट येणार आहे. या संदर्भात सुद्धा कृषी आयुक्तांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही नवीन लिस्ट आल्यानंतर याची सुद्धा कार्यपद्धती अशीच राहील. आधार प्रमाणीकरण केले जातील आणि आधार प्रमाणीकरण करून त्या शेतकऱ्यांचं अनुदान त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाईल. आता मित्रांनो, हे अनुदान नक्की कधी वितरित केलं जाईल तर मित्रांनो, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान वितरित करायला सुरू होणार आहे. एकवीस ऑगस्ट नंतर हळूहळू संपूर्ण पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची वीस गुंठ्यापेक्षा कमी जमीन असेल अशा शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल तर दोन हेक्टरची मर्यादा यासाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे दोन हेक्टरपेक्षा कितीही जास्त जमीन असेल तरीसुद्धा तुम्हाला दोन हेक्टरचंच अनुदान मिळणार आहे. जास्तीत जास्त दहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सोयाबीन व कापूस अनुदानाच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.